लेखणीची आग अशी रे पेटविते तन मना, हो लेखणीची आग अशी रे पेटविते तन मना. साहित्यरत्न अण्णाभाऊंना त्रिवार ही वंदना, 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 वंदना. शब्दांकडे लक्ष द्या. दीड दिवसाची शाळा शिकुनी नाही तुम्ही तरी हरला, दीड दिवसाची शाळा शिकुनी नाही तुम्ही कधी हरला. साहित्याचा सम्राट अण्णा भाऊ तुम्ही हो ठरला, साहित्याचा सम्राट अण्णा भाऊ तुम्ही हो ठरला, साहित्याचा सम्राट अण्णा भाऊ तुम्ही हो ठरला. शिवरायांचा गाया पोवाडा, शिवरायांचा गाया पोवाडा रशियात पोचला, हो शिवरायांचा गाया पोवाडा रशियात पोचला. साहित्यरत्न अण्णाभाऊंना त्रिवार ही वंदना, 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 वंदना. तुम्ही सोसल्या अन्यायाची जाण तुम्हाला होती, तुम्ही सोसल्या अन्यायाची जाण तुम्हाला होती, म्हणून पेटली अन्यायावर अण्णा तुमची लेखणी, म्हणून पेटली अन्यायावर अण्णा तुमची लेखणी, म्हणून पेटली अन्यायावर अण्णा तुमची लेखणी. वाटेगावच्या माती मधला, वाटेगावच्या माती मधला जगात चमके हिरा, हो वाटेगावच्या माती मधला जगात चमके हिरा. साहित्यरत्न अण्णाभाऊंना त्रिवार ही वंदना, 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 वंदना. महाराष्ट्राच्या माती मधला, महाराष्ट्राच्या माती मधला वीर शोभतो खरा, महाराष्ट्राच्या माती मधला वीर शोभतो खरा. साहित्यरत्न अण्णाभाऊंना त्रिवार ही वंदना, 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 वंदना.
लेखणीचा दणका दिला एका शाहिरानं, लेखणीचा दणका दिला एका शाहिरानं, दांडपट्ट्याचा वार केला लहुजी वीरानं. या लेखणीचा दणका दिला एका शाहिरानं, लेखणीचा दणका दिला एका शाहिरानं, दांडपट्ट्याचा वार केला लहुजी वीरानं. अरे फिरंगी घाबरून गेला घोरानं, अरे फिरंगी घाबरून गेला घोरानं. सळम संगच काढलाय मागाच्या पोरानं.
काळं संगच काढलाय मागाच्या पोरानं, काळं संगच काढलाय मागाच्या पोरानं. आन VIP खान, VIP रान, VIP खान, आन VIP मान सन्मान. VIP रान, VIP खान, VIP मान सन्मान. अन बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान. VIP रान, VIP खान, VIP मान सन्मान. VIP रान, VIP खान, VIP मान सन्मान. बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान. भीमामुळे बदलली या जिंदगी ही खास, अरे भीमामुळे बदलली या जिंदगी ही खास. आज इस्त्रीची कापड त्याला अत्तराचा वास. अरे भीमामुळे बदलली या जिंदगी ही खास, अरे भीमामुळे बदलली या जिंदगी ही खास. आज इस्त्रीची कापड त्याला अत्तराचा वास. भारीतला सुटन भारीतला बुट अंगावरी सोनं नाणं, अरे भारीतला बुटन भारीतला कोट सोनं नाणं. कुणामुळे? अरे बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान. VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान, VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. अरे बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेब.
काय डिग्री डिप्लोमा अपूर्ण आहे? नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन होत नाही, डिप्लोमा पूर्ण करायचा आहे पण रेग्युलर कॉलेजला जाता येत नाही. आपण दैनंदिन काम करत करत आमच्याकडे एक्सटर्नल डिग्री व डिप्लोमा मान्यता प्राप्त विद्यापीठातून पूर्ण करून आपलं स्वप्न साकार करू शकता. तर आजच संपर्क साधा. इंजिनिअरिंग युनिव्हर्स एज्युकेशन इन्स्टिट्यूट, दुसरा मजला, वरद प्लाझा, बारामती सहकारी बँकेच्या वर, नारळीबाग, फलटण, जिल्हा सातारा. संपर्क 9021741399 आणि 8766973726.